मी आता ही साट्याच्या करंज्या करायला बरं का. तर ह्या काही तांदळाचं बारीक पीठ करून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ आणि आपलं तूप घेतलं आहे मी. तर तुपात ही सगळा साठा लावून घ्यायचा. आता ह्याच्या गोल लाटून आता हे पात्या लाटून घेते. आपल्याला लहान मोठ्या करायला अशी घ्यायची ह्याची लांबी करून शिव. साठीची करंजी करायची. ही तिळाचा बाकूर केलेला आहे. तर आता हे सगळ्या मी करून ठेवल्यात लाट्या, सगळ्या पात्या करून ठेवल्या. तुम्हाला आता मी तळून दाखवते. आता हे मी करंज्या तळायला लागले. जास्त वेळ जर ठेवली तर ते काय होते, पुन्हा फुटात येतात. थोड्याच करून तळायला लागले, पुन्हा अजून थोड्या करते. तर ही तिळाच्या करंज्या आता मी केल्या. आता फुटायची भीती वाटते रे.
完了，来了，啊，知道多，यालाच असता.
ए, ती पिशवी काढली की.